मित्रांनो, वर्धा विधानसभा निवडणुकीचा वोटिंग टाकण्याचा दिवस, तेव्हाच वर्धा विधानसभेमधील सगळ्यात मोठी बातमी येते आहे की श्री कराळे सर यांच्या संदर्भात मारहाणीचा किस्सा झालेला आहे. कराळे सर यांच्या पत्नी सहजच बीजेपीच्या पोलिंग बूथवर गेल्या व तिथे त्यांच्यासोबत मारहाण करण्यात आली असं प्रकरण आहे. तेव्हा तिथे खूप मोठी भडत झाली व एकमेकांना मारहाण करण्यात आली. तरच गुन्हा दाखल करण्यासाठी कराळे सर आणि त्यांच्या पत्नी पोलीस स्टेशन सावंगी मेघे इथे आलेले आहेत.
तुम्हाला मारायचे अधिकार नाही आहे. मी विचारायला आलो प्रेमानं.
त्या संदर्भातच इतके सगळे लोक इथे जमा झालेले आहेत. श्री शेखर शेंडे सुद्धा इथे आलेले आहेत. विधानसभा निवडणुकीतील काँग्रेसचे उमेदवार शेखर शेंडेजी इथे आपल्याला दिसतात.
गुंडाराज नहीं चलेगा, गुंडाराज नहीं चलेगा, गुंडाराज नहीं चलेगा, गुंडाराज नहीं चलेगा.
आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या पोलीस स्टेशनसमोर भरपूर गर्दी झालेली आहे, भरपूर लोक जमा झालेले आहेत. कोणत्याही नेत्याच्या किंवा कोणत्याही व्यक्तीच्या पत्नीसोबत होणारी हे खूपच जास्त घृणास्पद गोष्ट आहे की कोणाची पत्नी एखाद्या पोलिंग बूथवर जाते, त्यांच्याशी मारहाण करण्यात येते, त्यांना ओढवाढ करण्यात येते, जेव्हा की त्यांची मुलगी त्यांच्या हातात आहे. आणि असं प्रकरण अद्याप वर्धेमध्ये झालं नव्हतं, हे पहिल्यांदा झालेलं आहे आणि खूपच जास्त भयावह आणि घृणास्पद आहे. बघू शकता तुम्ही किती लोक इथे आलेले आहेत आणि लोक जमा आहेत आणि गर्दी इथे खूप जास्त आहे. आणि ही अपडेट जी आहे सगळ्यात अगोदर आपल्यासमोर Laksh Vedhak घेऊन आलेला आहे मित्रांनो. आणि बघा तिकडे बघा किती लोक जमा आहेत. आणि या संदर्भातच, या बातमी या संदर्भातच हे लोक तिथे आलेले आहेत.